आज इथे मी दोन पद्धतीच्या शेवया तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. एक आहे फोडणीची शेवई, ज्याला आपण फोडणीचं वळवट असं देखील म्हणतो, आणि दुसरी आहे गुळातली गोड शेवई. दोन्ही पण शेवया अतिशय सुंदर होतात, चवीला अतिशय सुंदर लागतात. तर ह्या दोन्ही पण शेवया कशा करायच्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त दोन प्रकारचे पदार्थ बघणार आहोत, जो की आहे शेवयांचं. पण शेवयांचा उपमा तुम्ही खाल्लेला असेलच, पण हे दोन प्रकार अजिबातही तुम्ही खाल्लेले नसतील. तर त्यातलेच आज दोन प्रकार मी करणार आहे. एक आहे फोडणीची शेवई आणि दुसरी आहे गोड शेवई. फोडणीच्या शेवईला आमच्याकडे वळवट देखील म्हणतात. तर फोडणीची शेवई आणि गोड शेवई हे दोन्ही पण प्रकार मी आज दाखवणार आहे. अतिशय सुंदर लागतात चवीसाठी. तर चला लागणारं साहित्य बघून घेऊया. तर फोडणीची शेवई तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी शेवई घेतलेली आहे, ही भाजलेली शेवई नाहीये. त्याच्यानंतर आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे मोहरी, जिरे, हिंग, हळद, लाल तिखट, धनेपूड आणि जिरेपूड आणि चवीनुसार मीठ लागणार आहे, तेल आणि आपल्याला पाणी लागणार आहे. एवढे जिन्नस आपल्याला लागणार आहेत फोडणीचं वळवट किंवा फोडणीची आपल्याला शेवई तयार करण्यासाठी. अगदी सरळ सुटसुटीत साहित्य आहे. त्याच्यानंतर आता गोड शेवई तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. गोड शेवई करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेवई घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार गूळ घ्यायचा आहे, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. त्यानंतर आपल्याला लागणारे ड्रायफ्रुट्स, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, वेलची पूड आणि जायफळ लागणार आहे आणि आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर एवढेच जिन्नस आपल्याला लागणार आहेत. तर आता आपण सुरुवात करूयात. आधी सुरुवातीला आपण फोडणीची शेवई तयार करून घेऊयात किंवा फोडणीचं वळवट तयार करून घेऊयात. तर इथे मी एक छोटूसा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल गरम केलेलं आहे. आता यामध्ये तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालायची एक चमचा मोहरी. मोहरी छान तडकू द्यायची. फोडणीच्या वळवटासाठी किंवा शेवईसाठी खमंगच बसली पाहिजे. मोहरी छान तडतडायला लागली किंवा पुढचे जिन्नस घालून घेऊया. आता मोहरी हे बघा छान तडतडायला लागली की त्यामध्ये एक चमचा जिरे घालतीये. गॅस मंद आचेवर केला, त्यामध्ये पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर आता यामध्येच घालतीये पाव चमचा हळद, त्याच्यानंतर एक छोटा चमचा लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार, एक छोटा चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड. मसाले करपू द्यायचे नाहीयेत, जस्ट मिक्स करायचं आणि लगोलग ह्याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. शेवई शिजेल इतपतच पाणी घालायचं आहे. साधारण अर्धी वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे.
आता यामध्ये घालूयात आपण चवीनुसार मीठ. खूप मीठ घालायचं नाही, जर शेवईमध्ये जर मीठ ऑलरेडी असेल ना तर मीठ जास्ती घालायचं नाही. आता या पाण्याला एक छानपैकी आपण उकळी येऊन देऊयात. आता पाणी उकळायला सुरुवात झाली की यामध्ये आता ही जी शेवई आहे ही शेवई घालून घ्यायची, ही मिक्स करून घ्यायची. आणि आता ह्याच्यातलं ना पाणी संपूर्ण आटेपर्यंत ना आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचंय. आधी सुरुवातीला झाकण ठेवायचं आणि मग शिजवून घ्यायचं मीडियम आचेवरती, नंतर मग झाकण काढून शिजवलं तरी सुद्धा चालू शकतं. साधारण 4 ते 5 मिनिटं मी छानपैकी झाकण ठेवून ही शेवई छानपैकी शिजवून घेतली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, शेवई आता छान शिजलेली आहे आपली. आणि आता मीडियम आचेवरतीच आपल्याला ह्याच्यातलं संपूर्ण पाणी आटेपर्यंत ही शेवई शिजवून घ्यायची आहे. झाकण न ठेवता शिजवायची आहे. झाकण ठेवून हे बघा शेवई आपली हे बघा दाबली ना बोटाने तर छानपैकी शिजल्या गेलेली आहे. आता झाकण न ठेवता संपूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला ही छानपैकी शिजवून घ्यायची. तर हे बघा संपूर्ण पाणी ह्याच्यामधलं आता आटलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. अजून 5 मिनिटं मी छानपैकी शिजवून घेतलेलं आहे. काय सुंदर सुगंध येतोय ना, जबरदस्त. आता हे संपूर्ण पाणी आटलेलं आहे आपलं, म्हणजे शेवई छानपैकी शिजवून झालेली आहे. तर गॅस मी बंद करते आणि सगळ्यात शेवटी यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आपण, मिक्स करून घेऊयात. आहा, जबरदस्त आहे की नाही? अगदी सोपी रेसिपी आहे ही, काहीच तामझाम नाहीये, घरातल्या साहित्यातच सगळी होऊन तयार होते. तर आता ही शेवई आपण सर्व करून घेऊयात. आता करूयात आपण गोड शेवई. तर गोड शेवईसाठी छोटासा पॅन घेतलाय, त्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालतीये मी. हे तूप घालून झालं, तूप छान मेल्ट होऊन द्यायचे आणि ह्याच्यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालतीये. आधी तुपावरती हे काजू बदामाचे तुकडे आपण छानपैकी ना थोडासा कलर बदलेपर्यंत फ्राय करून घेऊयात, म्हणजे त्याची चव छान लागते. आता हे काजू बदाम छानपैकी कलर, आता हे काजू आणि बदाम छानपैकी फ्राय झालेत, कलर सुद्धा ह्याचा चेंज झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे एका प्लेटवरती आपण काढून घेऊयात. खूप कलर बदलवायचा नाही आणि करपवायचे देखील नाहीयेत, नाहीतर मग त्याची चव छान उतरत नाही. तर आता हे काढून झालेले आहेत.
आता याच तुपामध्ये ही जी आपण शेवई घेतली आहे ही शेवई छानपैकी ह्याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. ह्याचा कलर बदलेपर्यंत, म्हणजे थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत छानपैकी आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. खूप हाय हीटवर परतायला जाऊ नका, नाहीतर मग शेवई करपते आणि मग त्याचा करपट वास जात नाही. त्याच्यामुळे स्लो टू मीडियम हीटवरच शेवई आपल्याला छान परतून घ्यायची आहे लालसर रंग होईपर्यंत. जर तुमच्याकडे परतलेली शेवई असेल ना, मार्केटमध्ये ती सुद्धा मिळते, ती घातली तरी सुद्धा चालू शकतं, पण शेवटी ह्याची चव वेगळीच लागते आपण स्वतः परतून घेतलेल्याची. म्हणून मी शक्यतो परतलेली शेवई आणत नाही, अशीच शेवई वापरते. आता हे परतून घेऊयात आपण. तर आता हे बघा, लालसर रंगावरती ही शेवई छानपैकी परतून झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छान सुगंध येतो शेवई परतल्याचा सुद्धा. तर आता ह्यामध्ये आता पाणी घालते मी, फक्त ह्याच्या अंगापुरतच आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे शेवई फक्त बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे, जास्ती पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला नंतर गूळ घालायचा आहे. त्याच्यामुळे मग गूळ घातल्यानंतर गुळाला देखील पाणी सुटतं, म्हणून शक्यतो कमीच पाणी घालायचं. तर आता पाणी घालून झालेलं आहे. या पाण्यामध्ये झाकण ठेवून ही शेवई छानपैकी आपण शिजवून घेऊयात. तर साधारण 5 मिनिटं ही शेवई छानपैकी मी शिजवून घेतली आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि छान शिजली आपली शेवई. हे बघा, हातावर जर आपण मॅश केली तर मॅश होतीये, तर छान शिजल्या गेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ. तर आपल्याला चवीनुसार गूळ घालायचा आहे, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. मी साधारण पाव ते अर्धी वाटी गूळ घालतीये. गूळ छानपैकी ह्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा, विरघळवून घ्यायचा. गुळाला पण आपसूक पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी सुरुवातीला बेतानीच घालायचं, फक्त अंगापुरतंच पाणी घालायचं, लक्षात ठेवा. तुम्ही साखरेची सुद्धा करू शकता, पण शक्यतो गुळातली छान लागते म्हणून मी गुळातली करते. यामध्ये आता हा गूळ जो आहे ना, हा संपूर्णपणे आपण विरघळवून घेऊयात. आता गूळ छानपैकी ह्याच्यामध्ये विरघळलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ही शेवई फार शिजवायची नाही, कारण खूप जर शिजवाल तर मग ही चिवट होईल. फक्त गूळ ह्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि साधारण 30 ते 40 सेकंद फक्त वरती आपल्याला शिजवून घ्यायचंय, फार जास्ती शिजवायचं नाही. थोडासा ह्याला दाटसरपणा आला की गॅस मी बंद करणार आहे.
तर आता हे बघा, ह्याला एक संधपणा यायला सुरुवात झालेली आहे, एकजीव होतंय छानपैकी हे. आता मी गॅस बंद करते, ह्याच्या पुढे शिजवायचं नाही, नाही तर मग ती चिवट होईल. तर गॅस बंद केलाय. यामध्ये घालतीये पाव चमचा वेलची पूड आणि यामध्ये घालतीये मी जायफळ. जायफळ नेहमी असं किसणीने किसूनच घालायचं, त्याची चव छान उतरते. पूड नाही वापरायची कारण मग त्याची चव छान उतरत नाही. हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आहा, काय सुगंध सुटलाय घरामध्ये, क्या बात आहे. आणि आता ह्याच्यावरतून हे जे ड्रायफ्रुट्स आपण तळून घेतले होते ना, हे ड्रायफ्रुट्स घालायचे, मिक्स करून घेऊया. तर इथे गुळातली ही गोड शेवई बनवून आपली तयार आहे. आता ही आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने या दोन्ही पण शेवया मी इथे करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, एक आहे आपली फोडणीतली शेवई आणि दुसरी आहे गुळातली गोड शेवई. दोन्ही पण अतिशय सुंदर होतात चवीला आणि झटपट होणारे आहेत. तुम्ही इवन लहान मुलांना सुद्धा डब्यात देऊ शकता. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.